हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे निर्जन फाटा. मध्यरात्रीचे जवळपास दोन वाजत आले होते. पावसाळ्याच्या त्या रात्री NH-66 वरचा रस्ता धुक्याने गिळून टाकला होता. गाडीच्या हेडलाईट्सशिवाय काहीच दिसत नव्हतं. आकाशात वीज चमकली आणि लगेचच कानठिळा बसवणारा गडगडाट. अर्णव गाडी चालवत होता. ऑफिसमधून उशीर झाला होता. एकटाच होता. गाडीत फक्त इंजिनचा आवाज आणि त्याचं धडधडणारं हृदय. इतक्या उशिरा एकटं ड्रायव्हिंग करणं काही बरोबर नाही, तो स्वतःशीच पुटपुटला. गुगल मॅपने अचानक नेटवर्क गमावलं. स्क्रीनवर फक्त एक मेसेज, "रीराउटिंग." गाडी एका वळणावर आली आणि अचानक त्याच्या उजव्या बाजूला एक फाटा दिसला. फाट्यावर एक जुनं गंजलेलं बोर्ड होतं, पण धुक्यातून अक्षरं वाचत नव्हती. अर्णवने गाडी सरळ न्यायला घेतली, पण हेडलाईट्सनी फाट्यावरच्या सावलीला पकडलं. कुणीतरी उभं होतं. पांढरी साडी, डोकं झाकलेलं. त्याच्या हातांनी गाडीचं स्टीअरिंग थांबवलं. ती बाई हळूहळू गाडीच्या दिशेने आली. अर्णवचं हृदय थरथरायला लागलं. क काय झालं? मदत हवी का? त्याने खिडकी थोडी उघडली. बाईचा आवाज मंद, पण विचित्र थंड होता. "बाळा, पुढे जाऊ नकोस. हा रस्ता नाही, हे परतणं आहे." अर्णवच्या अंगावर शहारे आले. क काय म्हणताय? हा रस्ता कुठे जातो? बाईने फक्त डोकं हलवलं. "पुढे गेलास तर परत येशील, पण जिवंत नाही." त्याआधी तो काही विचारतो एवढ्यात गाडीच्या मागून काहीतरी धावण्याचा जोरात आवाज आला. धप्प, धप्प, धप्प. रिअरव्ह्यू मिररमध्ये अर्णवचं डोकं वळलं. रस्त्यावर कुणीतरी चार चार हातपायांवर धावत होतं. माणूस, प्राणी दिसत नव्हतं. त्याच्या डोळ्यांत लालसर चमक. अर्णवने गाडी गिअरमध्ये टाकली आणि जोरात ॲक्सिलरेटर दाबला. गाडी वेगाने पुढे जाऊ लागली. हृदय धडधडत होतं, मागे वळून पाहायचं धाडस होत नव्हतं. गाडी सतत धुक्यातून धावत होती. पावसाचे थेंब विंडशील्डवर आपटत होते. पाच मिनिटं गेली, दहा मिनिटं. अचानक अर्णवच्या नजरेसमोर काहीतरी आलं. तोच फाटा. गाडी थांबली. श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला.
हे कसं शक्य आहे? मी तर सरळ आलो. समोर तीच पांढरी साडीतील बाई उभी होती. यावेळेला तिचा चेहरा दिसत होता रिकामा. डोळे नाहीत, ओठ नाहीत, फक्त पांढरं मोकळं चेहरा. ती त्याच्या गाडीच्या बोनटवर झुकली आणि कुजबुजली, "मी सांगितलं होतं ना, हा रस्ता नाही, हे परतणं आहे." अर्णव किंचाळला आणि पुन्हा गाडी वेगाने पुढे घेतली. गाडीच्या स्पीडोमीटरवर शंभर पार झालं. अर्णवच्या हातांनी स्टेअरिंग घट्ट पकडलं होतं. हे स्वप्न आहे, हे खरं असू शकत नाही, तो स्वतःला समजावत होता. पण काही मिनिटांनी त्याला डोक्यावरून थंड वाऱ्याची झुळूक गेल्यासारखं वाटलं. गाडीच्या मागच्या सीटवरून मंद आवाज, "बाळा, मागे वळून बघ." अर्णवचं रक्त गोठलं. त्याने आरशात पाहिलं. मागच्या सीटवर तीच पांढरी साडीतली बाई बसली होती. चेहरा आता काळा पडलेला आणि डोळ्यांत लालसर ज्वाळा. "तू आता इथला झालास," ती कुजबुजली. दुसऱ्या दिवशी सकाळी NH सहासष्टवर पोलीस आले. फाट्याजवळ गाडी उभी होती, इंजिन बंद, पण दरवाजा उघडा. सीटवर कुणी नव्हतं, फक्त ओल्या सीटबेल्टवर लालसर ठसे. जुनं गंजलेलं बोर्ड आता स्पष्ट दिसत होतं. त्यावर लिहिलं होतं, निर्जन फाटा, एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून बंद. आजची कथा आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.